प्रतिपदा ते भाद्रपद अमावस्या म्हणजेच सर्वप्रीती अमावस्या. तर हा जो पंधरा दिवसाचा कालावधी असतो तर याला आपण महालय श्राद्ध, पितृपक्ष, पितरांची सेवा करण्याचा अतिशय महत्त्वाचा काळ असतो. तर आता पितृदोष म्हटलं तर सगळ्यांना भीती वाटते की पितृदोष मला आहे म्हणजे काहीतरी वेगळंच. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या घरात जर अशा काही घटना असतील तर समजून जावं की तुम्हाला पितृदोष आहे. तर पितृदोषाची काही लक्षणे आहेत जे मी तुम्हाला सांगणार आहे, तर त्याच्यासाठी व्हिडिओ सगळा बघा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सगळ्यात आधी आपण बघूया की पितृदोष म्हणजे काय आणि पितृदोष का लागतो. तर पितृदोष तुम्हाला का लागतो, तर आपल्या घरातला एखादा व्यक्ती मृत्यू पावला आहे तर बऱ्याच वेळा आहे ना की असं होतं की हल्लीच्या काळात गावाकडे बघा सगळ्यांकडे या गोष्टी पाळतात, पण हल्लीच्या काळात बघा मुंडन न करणे, दहाव्यामध्ये प्रत्येक पुरुषाला त्या घरातल्या त्याला टकला करायचा असतो, त्याचं मुंडन करायचं असतं. आणि बघा आपण या धावपळीच्या आयुष्यामध्ये मी कसा दिसेल आणि माझं कसं होईल, तर बघा याच्यामुळे आपण मुंडन करत नाही आणि त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला पितृदोष लागतो. तुमच्या पर्टिक्युलर व्यक्तीला आता एखाद्याच्या घरात कोणीतरी दिवंगत गेला आहे आणि तो दुसऱ्या गावी आहे तर त्याने सुद्धा मुंडन नाही केलं तर तो सुद्धा बघा तुम्हाला एक पितृदोष लागतो. दुसरं, तुमच्या घरातला व्यक्ती अपघाताने मेला आहे, निसर्गरित्या मृत्यू येणं आणि स्वतःहून स्वतःचं आयुष्य संपवणं, तर याने सुद्धा तुम्हाला पितृदोष लागतो. म्हणजे काय की कोणीतरी बघा सुसाईड केलेला आहे आणि कोणीतरी बघा विष पिऊन किंवा गाडीखाली येऊन असं बघा जे जो काही अपघात झालेला आहे त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला पितृदोष लागलेला असतो. तर बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरातला व्यक्ती ना न सांगता निघून गेलेला आहे, जो गेलेला आहे ना तो परत आलाच नाही, मग तो जिवंत आहे का गेलेला आहे तर आपल्याला पण माहिती नाही आहे. मग अशा वेळेस बघा त्याचासुद्धा आपल्याला पितृदोष लागतो. आणि खरं तर बघा दहा दिवसामध्ये बघा नेहमी असतं की बघा सूतक काळामध्ये काही नियम आहेत ज्याचं पालन करायचं असतं. तर सूतक काळामध्ये काही गोष्टी आहेत जे करू नये आणि याचं जेव्हा तुम्ही उल्लंघन करता किंबहुना दहा दिवसाचा जो काही विधी आहे, तेरा दिवसाचा जो काही विधी आहे किंवा एखादा व्यक्ती जेव्हा मृत्यू पावतो तर त्याचा जो काही विधी आहे जो जो व्यवस्थित पद्धतीने केला जात नाही तर याच्यामुळे त्याच्या आत्म्याला शांती लागत नाही आणि तो प्रेत आत्म्यामध्येच असतो, तो मृत्यूलोकात जात नाही. खरं तर एखादा व्यक्ती जेव्हा मृत्यू पावतो तर तेव्हा तो तेव्हा तो एक वर्ष प्रेत आत्मा होतो आणि जेव्हा त्याचं वर्षश्राद्ध होतं तर तेव्हा तो मृत्यूलोकात जातो. पण आपल्याकडून काहीतरी चुका होतात किंबहुना त्याच्या ज्या काही विधी आहेत तर त्या नीट केल्या जात नाही, तर त्याच्यामुळे आपल्याला पितृदोष लागतो. आणि आता समजलं असेल तुमच्या घरातला एखादा व्यक्ती अपघाताने गेला आहे पण त्याच्या खूप जास्त इच्छा आहेत पण त्याला तुमच्याकडून त्या पूर्ण करून घ्यायच्या आहेत, त्याच्यासाठी सुद्धा तो पितृदोष लागतो. आता तुम्हाला समजलं असेल की पितृदोष का लागतो. आता याची लक्षणे काय आहेत?
तुमच्या घरात जर या गोष्टी वारंवार होत असतील तर एकदा झालं म्हणजे लगेच दोष लागतो तर असं नाही आहे. वारंवार जर तुमच्याकडून या घटना घडत असतील तर तुमच्या घरात जर या गोष्टी घडत असतील तर बघा चांगला गुरुजींना दाखवा, तुमची पत्रिका चांगल्या गुरुजींना दाखवावी. मी पत्रिका बघत नाही, मी फक्त बघा तुम्हाला त्याचे जे काही लक्षणे आहेत तर ते सांगणार आहेत. आणि हे तुमच्या बाबतीत घडत असेल तर नक्कीच तुम्ही जवळच्या चांगल्या गुरुजींना तुमची पत्रिका दाखवावी. आणि जर तुम्हाला जर बघा काही पितृदोष असेल तर त्या पद्धतीने बघा ते शांती आणि सेवा केली जाते. म्हणून बघा या पंधरा दिवसामध्ये जे काही सेवा तुम्हाला सांगणार आहे तर जे काही उपाय, आता उपाय म्हणजे अर्थात दानधर्म, ज्या काही मी गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, भले तुम्ही हा व्हिडिओ माझा पितृपक्षाच्या दहा दिवस आधी बघितला, चार दिवस आधी बघितला तरीसुद्धा तुम्हाला ज्या काही सेवा सांगणार आहे, जे काही उपाय सांगणार आहे तर ते आवर्जून करावे. आता आपण बघा आधी लक्षणे बघूया की नेमके पितृदोषाचे काय लक्षणे आहेत, त्याच्यामध्ये सगळं आहे. सुंदर आहे, चांगल्या कॉलेजला शिकायला आहे, चांगल्या पगाराची नोकरी आहे, पण त्याचं लग्न जमत नाही. मुलगीसुद्धा सुसंस्कृती आहे, पण कधीही तिने असं बघा तिच्याकडून काही वाईट घडलं नाही आणि ती चांगली शिकलेली आहे, चांगला पगार आहे, तरीसुद्धा बघा तिचं लग्न जमत नाही. मग असं जर होत असेल, मुलगा येतो पण बघून जातो, पण त्यांच्याकडून बघा होकारच येत नाही. मग एकदा घडणं किंवा दोनदा घडणं ठीक आहे, पण वारंवार अगदी तिशीपर्यंत आली आहे, पण जर तिचं लग्न जमत नसेल तर समजावं की तिला बघा पितृदोष आहे. पण त्याच्यासाठी बघा चांगल्या गुरुजींना तुम्ही त्यांची पत्रिका दाखवा आणि त्याप्रमाणे तुम्ही कार्य करू शकता. आणि अगदीच बघा केंद्रामध्ये पण विनामूल्य तुमची पत्रिका बघितली जाते आणि त्यानुसार तुम्हाला सेवा दिली जाते. ज्यांच्याकडे इतका वेळ नाही आहे केंद्रात जाण्याचा तर त्यांनी तुम्ही गुरुजींना दाखवा, नाहीतर केंद्रात जा. विना विनामूल्य असतं तर एक रुपया पण घेतला जात नाही. तर कुठली पण सेवा असो तर तुमच्याकडून एक रुपया पण घेतला जात नाही. तर तुमच्या जवळच्या केंद्रात जा. जर तुम्हाला बघा दिंडोरीला जाणं शक्य नसेल तर नक्कीच तुम्ही जवळच्या केंद्रात जा, कारण बघा पैसे घेतले जात नाही. म्हणून बाकीच्या ठिकाणी बघा अर्थात तुमच्याकडून पैसे घेतले जातात, बाकी तुमची इच्छा. तर बघा एक हे आहे. दुसरं आहे की लग्न जमलं आहे पण संतान समस्या, तुम्हाला जर पितृदोष असेल तर तुम तर ते तुमची वंशवृद्धी होऊन देत नाही. आता लग्न जमलेलं आहे, तुम्ही बाळासाठी प्रयत्न करत आहात, सगळे रिपोर्ट चांगले आहेत, तर नवऱ्याचा चांगला आहे, बाईचा चांगला आहे, तर कुठलाच दोष नाही आहे, तर गर्भधारणा होत नाही. तर काय कारण असेल? तर आता बघा एखादीला जर मेडिकल प्रॉब्लेम असेल तर तो समजू शकतो की तिच्यामध्ये काहीतरी मेडिकल प्रॉब्लेम आहे म्हणून तिला गर्भधारणा होत नाही, पण सगळं चांगलं आहे तरीसुद्धा गर्भधारणा होत नाही, तर हे कुठेतरी आपल्याला पितृदोषाचे कारण असतात. तर नक्कीच जर तुमच्या घरात जर असं असेल तर तुम्हाला चांगल्या गुरुजींना नक्कीच पत्रिका दाखवावी. आता काय होतं ना की गर्भधारणा झाली, इथून गर्भधारणा झाली, तो गर्भच टिकत नाही. होय बघा मेडिकल प्रॉब्लेम काहीच नाही आहे बरं का. मेडिकल प्रॉब्लेम असेल तर समजू शकतो, पण कुठलाच मेडिकल प्रॉब्लेम नाही आहे. गर्भधारणा होते पण दोन तीन महिने झाले की बघा बाळ जगत नाही किंवा म्हणतो ना की बघा तिचा गर्भपात झालेला आहे, असं वारंवार होत असेल तर समजून घ्या की तुम्हाला पितृदोष आहे. आता पितृदोष म्हणजे काय, तर खूप मोठा रोगराई अजिबात नाही आहे, ते पण तुम्हाला सांगते. चटकन पावणारे देव कोण असतील तर तुमची कुळदेवी आणि तुमचे पितृदेव आहेत. पितृदेव तर खरं तर कर्माचेच देव आहेत. तुमचे कर्म चांगले असतील, जर तुम्ही चांगले विचार करत आहात, चांगले करत आहात, चांगलं दानधर्म करत आहात, त्यांच्या स्मरणार्थ त्यांना लक्षात ठेवून जर जर नेहमी माझ्या आयुष्यात जे काही चांगलं झालेलं आहे ते माझ्या पितरांमुळे झालेलं आहे, माझ्या गुरूंमुळे झालेलं आहे, नेहमी त्यांच्या जवळ समोर जर कृतज्ञता व्यक्त केली तर ते तुम्हाला भरभरून देतील आणि ह्या पितृपक्षामध्ये ते तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठीच आलेले आहेत. तर ते तुमचा उद्धार करण्यासाठी आलेले आहेत, ते तुमचं चांगलं करण्यासाठी आलेले आहेत. म्हणून आपण ही कृतज्ञता की त्यांच्याप्रती चांगलं करणं, त्यांच्याप्रती दानधर्म, जे काही गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे ज्या कटाक्षाने कराव्या, नक्कीच ह्या त्रा हा त्रास तुमचा कमी होईल आणि ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. ज्या कामासाठी अडथळा त्यांनी निर्माण केलेला आहे तर त्याचे रूपांतर आशीर्वादामध्ये होईल. दुसरं कारण हे होतं की अगदी तुम्हाला गर्भधारणा होत आहे. बघा काही घरात असं असतं ना की मुलगा बापाला प्रचंड मारतो, मुलाचं आणि बापाचं एक मिनिट पटत नाही, मुलगा दारू पितो, बाप दारू पितो, तर यांचं एकमेकांशी पटत नाही. असं समजावं की तुमच्या घरात पितृदोष आहे. या पितृदोषामुळेच एकमेकांशी न पटणं. आता सासू सुनेचं म्हटलं तर असं कुठलंच घर ना घरात सासू सुनेचं भांडण न होता पण जर वारंवार सासू सुनेला घराच्या बाहेर काढते, सून जाते किंवा सून नांदतच नाही, तर आमच्या घरात बघा सगळं चांगलं आहे, आम्ही खूप तिला जीव लावतो, पण बघा तिला नांदायचंच नाही आहे. मग अशा वेळीसुद्धा हे पितृदोषाचे लक्षणे असतात की याच्यामुळे पण या घरातल्या वातावरणाने वारंवार बघा भांडणं, अमावस्या पौर्णिमा आली की घरातलंच वातावरणच बिघडतं आणि कटकटी होतात आणि आमच्या घरात बघा असं आहे तसं आहे, तर हे कुठेतरी बघा पितृदोषाचंच कारण असतं. तर याच्यामुळे बघा या सगळ्या घटना घडत असतात. आणि नक्की जर असेल तर तुमची पत्रिका खरंच चांगल्या गुरुजींना तुम्ही दाखवावी, नक्कीच चांगलं होईल, त्यातून तुम्हाला नक्कीच मार्ग मिळेल. हो, नोकरी समस्या पण आहे की चांगला गव्हर्मेंट कॉलेजला शिकायला आहे तर चांगला आहे, त्याचा इंटरव्ह्यू पण देतो, पण काय होतं ना की बघा इकडून होकारच येत नाही, काही नाही होत पण, किंवा बघा माझ्या जागी कुठल्या तरी व्यक्तीला भरलं जातं. तर एखाद्या ठिकाणी जॉबच्या ठिकाणी मी टिकतच नाही आहे. बऱ्याच वेळा समस्या येतात की ताई आमचा नवरा एका कंपनी टिकत नाही, त्याला ते टिकवायचंच नाही आहे, त्याला ते करायचंच नाही आहे, त्याला दुसरी नोकरी पण लागत नाही, किंबहुना त्याला त्याला घरात बसून आयतं खायचं आहे, असं सुद्धा मनस्थिती काही लोकांची असते. तर असं जर असेल ना तर त्याची जर ती मनस्थिती असेल तर हा पितृदोष नाही आहे, पण होतं ना की प्रयत्न करत आहे पण त्याला नोकरी लागत नाही आहे, तर हा सुद्धा बघा पितृदोषाचे कारण असतं. पण काही महत्त्वाचे पॉईंट आहेत तर बघा अपघात होणे, एखादा व्यक्ती आता बघा.
कधी नवत गाडी ठोकणे कधीतरी होतं ठीक आहे, पण वारंवार अपघात होणे, तुम्ही कुठेतरी चालला आहात, गाडी ठोकली जाते किंवा कट दिला जातो, तर वारंवार जर अपघात होत असेल तर समजावा की थोडं कुठेतरी बघा हा पितृदोष आहे ज्याच्यामुळे ते या अडचणी निर्माण होतात. सगळ्या प्रकारचं व्यसन आहे. माझ्या घरातला व्यक्ती असा आहे की ज्याला सकाळी उठल्यापासून दारू लागते तर तो रात्री झोपेपर्यंत तो दारूतच असतो. तर हे सुद्धा बघा पितृदोषाचंच कारण आहे. बघा परमेश्वर आणि तुम्ही याच्यामध्ये तुमचे पितर ठाम बन मांडून बसलेले आहेत. तर मला माझ्या कुळदेवीपर्यंत जाण्यासाठी, मला माझ्या महाराजांपर्यंत जाण्यासाठी हे पितरमध्ये बसलेले आहेत. तर त्यांना जोपर्यंत मी तृप्त करत नाही, तर यांची जोपर्यंत मी सेवा करत नाही, तोपर्यंत मी परमेश्वरापर्यंत जात नाही. तुमच्याकडे हा नियम आहे का नाही माहिती. तर कुठलेही शुभ कार्य असेल, ज्या पद्धतीने गणपती बाप्पांची उपासना केली जाते, आता समजा एखाद्याच्या घरात लग्न आहे तर ज्या पद्धतीने गणपती बाप्पांची आपल्याला कुळदेवीचा मानपान केला जातो, सवासनी भोजन दिलं जातं, त्याच पद्धतीने तुमच्या घरात जो दिवंगत गेलेला आहे तर त्याचासुद्धा मानपान करायची पद्धत असते, तर त्यालाही मानपान दिला पाहिजे. तुमच्या घरात ते करतात का मला माहिती नाही, पण हो हा नियम आहे जो प्रत्येकाच्या घरात झाला पाहिजे. आता तुमचे सासू गेलेली आहे, सासरे गेलेले आहेत, तुमच्या मुलाचं लग्न आहे तर त्यांना मानपान आधी कुळदेवीच्या आधी, पण मी म्हणते त्यांना मानपान द्या, नंतर तुम्ही कुळदेवीला द्यावा. कारण जर ते तुमच्यामध्ये बसलेले आहेत तर तुम्ही बघा केलेली सेवा कुळदेवीपर्यंत पण जाणार नाही. तर त्यांना तृप्त करणारे, चटकन पावणारे देव आहेत, तर ते तुम्हाला त्यांना कधीच वाटणार नाही की माझ्या नंतरच्या लोकांचं वाईट व्हावं. आपण जर प्रॉपर्टीमध्ये अधिकार गाजवतो की हे माझ्या बापाचं आहे, हे माझ्या आजोबाचं आहे, तर त्याच पद्धतीने त्यांचं करणं तुमचं कर्तव्य आहे. फक्त प्रॉपर्टीमध्ये अधिकार घेणं काही होत नाही, ती पुरतसुद्धा नाही. तर बघा मृत्यूनंतरचा आत्म्याचा प्रवास तेवढाच खडतर असतो. तर त्याचा जो काही प्रवास आहे, ज्या काही योनीमध्ये त्याचा जन्म झालेला आहे, तर त्याचा तिथे काही त्रास नेहमी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांच्यासाठी सेवा करायची असते. त्यांच्याकडून काही मागण्यासाठी सेवा केली जात नाही, त्यांच्यासाठी सेवा करायची असते. आणि ह्या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये भरभरून अशी सेवा करा. नक्कीच गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, दुर्गा सप्तशती पारायण जे काही करताना तर माझ्या पितरांसाठी एक पारायण माझ्या पितरांसाठी असणार आहे. जर तुम्ही या पद्धतीने सेवा केली तर नक्कीच सगळे दोष कमी होतील आणि अडचणी आहेत त्या हळूहळू मार्गी लागतील. पण पितरांना विसरायचं नाही. तुमच्या घरात अशा काही पद्धती नव्हत्या की ताई आमच्या घरामध्ये कधीही कुठल्याही शुभ कार्यात पितरांचा मानपान केला जात नव्हता, तरीसुद्धा आता करा. आपण जेव्हा वास्तुशांती करतो ना तर तेव्हासुद्धा आप आपल्याला पितरांचं स्मरण करावं लागतं. तर कुठले पण जेव्हा पूजाविधी केली जाते तर तेव्हा गुरुजी सांगतात की तुमच्या पितरांचं स्मरण करा. हे ते पद्धत आहे की पितरांना त्यांचा मानपान देणं महत्त्वाचं आहे. जोपर्यंत तुमचे पितर तृप्त होत नाही तोपर्यंत महाराजांची सेवा करा, कुळदेवीची सेवा करा, तोपर्यंत तुम्हालाही त्याच्यामध्ये यश मिळणार नाही. म्हणून ह्या पंधरा दिवस आणि आपल्या काय होतं ना की खरं सांगू का, पंधरा दिवस झाले की मग कोणते पितर आणि कोण मी, तर भले बऱ्याच घरात बघा असं आहे की वर्षभर त्या फोटोला तरी कोणी बघत कपडासुद्धा मारत नाही, तर त्याला जाळी लागते. मग असं जर असल्यावर तर तुम्हाला का दोष लागणार नाही? त्यामुळे हे सगळं वैभव बघताना तर त्यांना नेहमी कृतज्ञता आणि त्यांच्याप्रती आदर आणि त्यांची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.